पंढरपूर येथील अहिल्यादेवी चौकात पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास पंढरपूर तालुका अहिल्यादेवी चौकात उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या माध्यमातून पंढरपूर तालुका पोलिसांनी अहिल्यादेवी चौकात नाकाबंदी करण्यात आली होती सदर नाकाबंदी कारवाईच्या वेळेस गुरसाळे येथून अहिल्यादेवी चौकात एक संशयित महिंद्रा एक्सवी एक संशयित महिंद्रा एक्सयूवी फाईव्ह हंड्रेड कार जाताना पंढरपूर तालुका पोलिसांनी अडवून संशयित वाहनाची तपासणी केली या वाहनात प्रदीप दत्तात्रय हिवरे वय वर्ष वीस राहणार पुराणवड माळशिरस तालुका जिल्हा सोलापूर याच्याकडे विचारपूस केली असता या कार मधल्या मागच्या सीटवर पाठीमागच्या सीटवर एकूण तीन पोते गांजा आंबट उग्रवासाचा एकूण बहात्तर पाकिटात पॅक करण्यात आला होता सदर गांजा जागी शासकीय पंचांच्या उपस्थितीत वजन केला असता एकूण एकशे सत्तेचाळीस किलोग्राम वजनाचा गांजा महिंद्रा एक्स यू व्ही फाईव्ह हंड्रेड नंबर एम एच बारा एच व्ही फाईव्ह सिक्स डबल सिक्स कारमध्ये एकूण चाळीस लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय गाडीतला इसम प्रदीप दत्तात्रय माळशिरस आणि त्याचे तीन साथीदार गणेश हनवंत पवार जिंपुरी तालुका माळशिरस प्रमोद सोनू मुळीक राहणार गुरसाळे तालुका माळशिरस याच्या विरुद्ध तालुका पोलीस ठाणे डी पी एस ऍक्ट कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय ही कारवाई पंढरपूर तालुका पोलिसांची अवैध गांजा विरुद्ध सगळ्यात मोठी कारवाई होती एकूण एकशे सत्तेचाळीस इतका गांजा आणि कार असा चाळीस लाखांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलाय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर उपविभागीय अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक विश्वजित घोडके पी एस आय विक्रम शेठ वडणे पी एस आय भारत भोसले पीएसआय गुंगुरकर पी एस आय पिसाळ सहायक फौजदार विजू गायकवाड सहायक फौजदार दत्तात्रय तोंडले पोलीस हवालदार विनायक क्षीरसागर पोलीस कॉन्स्टेबल अमोल गावडे सुजित उबाळे रामकृष्ण खेडकर यांच्यासह अन्य कॉन्स्टेबल आणि पोलीस कॉन्स्टेबल यांनी केलेली आहे